नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कैलासवासी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या दर्शनासाठी वानर पोहोचले थेट तात्यांच्या घरी. केळी खाऊन गेले निघून. tatya गेले मात्र कायमच्या आठवणी देऊन गेले. तात्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सज्ज आहोत, कार्यकर्त्यांच्या भावना. तात्यांचा राजकीय प्रवास शिवसेनेतून सुरू आणि शेवट शिवसेनेतच. गद्दारी रक्तात नव्हती, होती ती फक्त निष्ठा आणि निष्ठाच.
किती नुकसान झालं असेल तुमच्या एक अंदाजे?
सगळंच नुकसान सर, सगळं भिजलंय, सगळं धान्य बिन्य सगळं भिजलंय, काहीच राहिलं नाही सर. ही पण पूर्ण उचकलं होतं, पण ते नंतर पाऊस कमी झाला, वारं कमी झालं की खाली बसलं जाऊन.
tatya, तुम्ही आज अ, देऊळगावचा दौरा केला, जे वादळग्रस्त लोक आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे, तर अ, काय वाटलं तुम्हाला, किती नुकसान झालंय लोकांचं?
देवळगावच्या बाबतीमध्ये मी पाहणी करत असताना जवळपास दहा बारा डेपी पडलेले आहे, सर्व्हिस लाईन पडलेली आहे. आज सध्या देवळगावमध्ये प्यायला पाणी नाही लोकांना, जनावराला पाणी नाही. त्यामुळे सगळ्यात प्रश्न महत्त्वाचा अवघड असा आहे की ह्या लोकांना रात्री वादळ झाल्यापासून प्यायच्या पाण्याची अडचण आहे, जनावरांची अडचण आहे. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम केलं पाहिजे की एम एस सी बीनं पोल डेपे उभा करून उद्याच्या उद्या लाईट चालू केली तर पाणी पुरवठा चालू होईल. इतकी भयान अवस्था त्या लोकांची झाली. त्या एका म्हाताऱ्याला तर लागलं, त्याला जवळपास बावीस टाके पडले, पोराला वाचवायला गेली तर. अशी ग- भयानक परिस्थिती असताना मला सुद्धा फोन आल्यावर बंडूचा की वादळ झालं, पण मी निसर्ग तुम्हाला विचारलं की बाबा तुम्ही म्हणले मला माहिती झालंय, पण मला म्हणलं बघितल्याशिवाय आपल्याला बोलता येत नाही अधिकाऱ्याला. त्यामुळे स्वतः पाहणी करून लोकांना धीर देण्याचं काम या प्रसंगी करणार आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे दोन ऑक्टोबर रोजी निधन झाल्यानं त्यांच्या घरी शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी पोथी वाचन सुरू करण्यात आले आहे. दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी तात्यांच्या दर्शनासाठी वानर थेट घरी पोहोचले. तात्यांच्या फोटोजवळ काही वेळ थांबून केळी खाऊन निघून गेले. ज्ञानेश्वर पाटील यांचे राजकीय प्रवास शिवसेनेपासून सुरू झाला आणि शेवटही शिवसेनेत झाला. राजकारणात अनेक चढउतार ज्ञानेश्वर पाटील यांनी पाहिली, मात्र पक्षाची निष्ठा शेवटपर्यंत सोडली नाही. याचमुळे ज्ञानेश्वर पाटील यांना मानणारा मोठा वर्ग आजही आहे.
tatya जरी नसले तरी त्यांची निष्ठा व प्रेम कार्यकर्त्यांना नेहमी ऊर्जा देणारी आहे. तात्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, असं कार्यकर्त्यांमधून भावना व्यक्त केल्या जात आहे. tatya गेले मात्र कायमच्या आठवणी ठेवून गेले. गेल्या वर्षात तात्यांचे किडनीचे ऑपरेशन झाले. ते पुणे येथील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना उद्धव ठाकरे यांनी व्हिडिओ कॉल करून तात्यांच्या प्रकृतीची विचारपूस करीत होते. मात्र तात्यांना काळजी स्वतःची नव्हती, काळजी होती पक्षाची व पक्षप्रमुखाची. पक्ष फोडल्यानं माझ्यापेक्षा जास्त तुम्ही संकटात आहात, तुम्ही तुमची काळजी घ्या, असं उद्धव ठाकरे यांना ज्ञानेश्वर पाटील धीर देत होते. स्वतः आजारी असताना tatya त्यावेळी देखील पक्षाची काळजी घेत होते. गद्दारी रक्तात नव्हती, होती ती फक्त निष्ठा आणि निष्ठाच.
डिस्चार्ज दिलाय आणि तुम्ही काळजी घ्या साहेब, तुम्ही काळजी घ्या, तुम्ही घ्या काळजी, माझ्यापेक्षा जास्त संकट तुमच्यावर. हो येतो येतो सर, येतो येतो.
दिनांक अठरा एप्रिल रोजी महसूल विभागाच्या वतीनं पंचनामे करण्यात आले. मात्र तलाठी यांनी ग्रामस्थांच्या नुकसानीच्या व्यथा ऐकून घेतल्या नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय.
चौकट कुठं बाहेर जायचं काहीच कळालं नसतं. मग इथं स्लॅब आहे थोडंसं, स्लॅब नाही का इथं, इथं आम्ही दोघं जण थांबलो आणि वाटायचं मुलगा कुठं बसवाय, कुठे बसवायचं, कुठं बसवायचं.
अ, देऊळगावचा दौरा केला, जे वादळग्रस्त लोक आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे, तर अ, काय वाटलं तुम्हाला, किती नुकसान झालंय लोकांचं?
देवळगावच्या बाबतीमध्ये मी पाहणी करत असताना जवळपास दहा बारा डीपी पडलेले आहे, सर्व्हिस लाईन पडलेली आहे. आज सध्या देवळगावमध्ये प्यायला पाणी नाही लोकांना, जनावराला पाणी नाही. त्यामुळे सगळ्यात प्रश्न महत्त्वाचा अवघड असा आहे की ह्या लोकांना रात्री वादळ झाल्यापासून प्यायच्या पाण्याची अडचण आहे, जनावरांची अडचण आहे. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम केलं पाहिजे की एम एस सी बीनं पूल डेपे उभा करून उद्याच्या उद्या लाईट चालू केली तर पाणी पुरवठा चालू होईल, नाहीतर या गावाला टँकर देऊन सुद्धा टँकर भरायला पंचायत आहे, कुठं भरणार आहे? नॉमिनल टँकर दिला म्हणजे काय झालं, टँकर भरणार कुठं आहे, सोर्स काय, सोर्सच नाही. त्यामुळं उद्या तहसीलदार असतील, मी मगाशी कलेक्टर साहेबाला बोललो, एम एस सी बीच्या सीईला बोललो, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला बोललो की हा विषय एवढ्याच गावात झालेला आहे. इतकी भयान अवस्था त्या लोकांची झाली. एका म्हाताऱ्याला तर लागला, तिला जवळपास बावीस टाके पडले, पोराला वाचवायला गेली तर. अशी भयानक परिस्थिती असताना या शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त मान्य कलेक्टर साहेबांनी सुद्धा मगाशीच बोलले असतील, त्यांना बोलल्यानंतर की उद्याच्याला सोय होईल असं मला त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु तातडीनं आपल्याला जर चालू करायचं असेल तर मी लाईनमॅनला चर्चा केली, डोंजावर आपल्याला पाच पोलमध्येच जोडता येत आहे. उद्याच्या उद्या निम्मा भाग तरी चालू शकतात, पण हे डेपे उभा करायला चार पाच दिवस लागले तर पाणी पुरवठा तरी चालू होईल ना. त्यामुळं अर्जंटमध्ये पाणी पुरवठा चालू करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं उद्याच्याला मी भेटणारच आहे, एम एस सी बीला भेटणार आहे, तहसीलदारला भेटणार आहे, त्याला पत्र देणार आहे. कारण या लोकांची बघितल्यानंतर नुसतं ऐकून वादळ झालंय, पण फॅक्ट बघितल्यानंतर लक्षात येत आहे की नेमकं काय झालंय ते. मला सुद्धा फोन आल्यावर बंडूचा की वादळ झालं, पण मी निसर्ग तुम्हाला विचारलं की बाबा तुम्ही म्हणले मला माहिती झालंय, पण मला म्हणलं बघितल्याशिवाय आपल्याला बोलता येत नाही अधिकाऱ्याला. त्यामुळे स्वतः पाहणी करून लोकांना धीर देण्याचं काम या प्रसंगी करणार आहे. आचारसंहिता असल्यामुळं जास्त काय मी बोलणार नाही, पण ही या गावावरचं संकट आलेलं सगळ्याच पक्षाच्या लोकांनी संकटाला साथ द्यावी एवढीच विनंती करणार आहे, एवढंच मी सांगणार आहे. यात आज या लोकाला घाबरलेले लोक आहेत, घरावरचे पत्रे गेलेले आहेत, पैसे उडून गेलेले आहेत, रानातनं काम करून आणलेले त्या बाईने पैसे ठेवले होते, ते पैसे सुद्धा उडून गेले, काहीतरी सापडले तिला, तीन बाजूवर त्यात पाऊस चालू झाला, ते पैसे भिजले. अशी असताना परिस्थिती शासनाला अर्जंटमध्ये लक्ष द्यावं हीच विनंती करणार आहे.
बरं, तलाठी पंचनाम्यासाठी आलते तर प- तलाठी यांनी पंचनामा व्य- व्यवस्थित केला नाही, त्यांच्या घराची केली नाही, अशी लोकांची तक्रार आहे इथं.
काही चाल तलाट्याचा आज पंचनामा केला, तक्रार आहे त्या तलाट्याला तहसीलदारकडे उद्याला मी भेटूनच सांगणार आहे. हॅलो, त्या तहसीलदारला भेटून सांगणार आहे, पंचनामे ज्या माणसाचे नुकसान झाले त्या माणसाचे पंचनामे हवे. शासनाची मदत प्रसंगाला दिली तरच कल्याण आहे. आज त्यांना जर देण्याचं नाही तर आचारसंहिता नसती तर शंभर टक्के माझ्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून काय करता आलं असतं. पण त्यामुळं आम्हाला आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला मदत पार्टीतर्फे काय करता येणार नाही. पण सगळ्याच पक्षाच्या लोकांनी सगळ्यांनी मिळून या लोकांना धीर देण्याचं काम करावं अशी सगळ्या पक्षाच्या लोकांना विनंती करणार आहे. आणि आज ज्यांनी बघितलं डोळ्याने त्यावेळेसच त्याला दिसते की ह्या लोकांवर काय प्रसंग बेतलेला असेल. त्यामुळं मी जी जी घर बघितली, एक तर विधवा बाई आहे, नवरा मेलेला आहे, एक मुलगी आणि एक मुलगा आहे. तिच्या घरावरची परिस्थिती पत्र तुम्ही बघितले उडून गेलेले, म्हातारीचे बघितलं मी, त्या बाकीच्या ठिकाणचे बघितले, काय अवस्था झाली असेल, त्यांचा परपंच चालवायचं का ते बघायचं, काही परिस्थिती अशी इथं दिवस असे पडलेले आहेत. त्यामुळं तातडीनं तहसीलदार साहेबांनी कलेक्टरकडे रिपोर्ट पाठवून तातडीने या लोकांना पत्रे जे जे गेले असेल त्याला पत्र्याची मदत, ज्याला काय गेलं असेल ही मदत शासनाच्या माध्यमातून करावी एवढीच विनंती करणार आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.